डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे चाणक्य नीति. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये पंचवीस जुलै दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे चाणक्य नीति. भावी मुख्यमंत्र्यांच्या यादीची नको तेवढी लांबी आहे, ही नेहमीच असते. भावी मुख्यमंत्र्यांच्या यादीची नको तेवढी लांबी आहे. नव्या मुख्यमंत्र्याच्या पाळण्याला आता एकदा तांबी आहे. नव्या मुख्यमंत्र्यांच्या पाळण्याला आता एकदाची तांबी आहे, आता एकदाची तांबी आहे. पुन्हा एकदा पहिलं कडवं. भावी मुख्यमंत्र्यांच्या यादीची नको तेवढी लांबी आहे. भावी मुख्यमंत्र्यांच्या यादीची नको तेवढी लांबी आहे आणि नव्या मुख्यमंत्र्याच्या पाळण्याला आता एकदाची तांबी आहे. नव्या मुख्यमंत्र्याच्या पाळण्याला आता एकदाची तांबी आहे, आता एकदाची तांबी आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. जशी तांबी आहे लांबी आहे, जशी तांबी आहे लांबी आहे, तशी जोरदार अशी तंबी आहे. जशी तांबी आहे लांबी आहे, तशी जोरदार अशी तंबी आहे. बाजारात तुरियन वर्णासाठी झोंबा झोंबी आहे. बाजारात तुरियन वर्णासाठी झोंबा झोंबी आहे, वर्णासाठी झोंबा झोंबी आहे. पुन्हा एकदा दुसरं कडवं. जशी तांबी आहे लांबी आहे, तशी जोरदार तंबी आहे. जशी तांबी आहे लांबी आहे, तशी जोरदार तंबी आहे. बाजारात तुरियन वर्णासाठी झोंबा झोंबी आहे. बाजारात तुरियन वर्णासाठी झोंबा झोंबी आहे, वर्णासाठी झोंबा झोंबी आहे. सदरील वात्रटिकेचं शेवटचं, तिसरं आणि अत्यंत सूचक असं कडवं. इच्छुकांची बोलती बंद, इच्छुकांची बोलती बंद, समर्थकांची तोंडावर आपटी आहे. अनेक प्रकारचे बॅनर आपण वेळोवेळी पाहिलेले आहेत. ज्याचा त्याचा वाढदिवस असला की तो भावी मुख्यमंत्री झालाच म्हणून समजा. आणि निवडणुकांच्या विशेषतः विधानसभेच्या तोंडावरती हे पुन्हा पुन्हा आजकाल आपण घडताना बघतो आहोत. अशा वेळी पक्षातून हायकमांड आदेश देतं, ज्येष्ठ नेते आदेश देतात की अशा प्रकारचे बॅनर लावू नका, तेव्हा काय घडतं हे सांगणारं सदरली वात्रटिकेचं हे शेवटचं आणि तिसरं कडवं. इच्छुकांची बोलती बंद, समर्थकांची तोंडावर आपटी आहे. इच्छुकांची बोलती बंद, समर्थकांची तोंडावर आपटी आहे. राजकीय कुजबुज ऐकू येते, आजचा चाणक्यच कपटी आहे. राजकीय कुजबुज ऐकू येते, आजचा चाणक्यच कपटी आहे. आजचा चाणक्यच कपटी आहे. अर्थात हे बॅनर समर्थक लावतात की जिथवर जेवढं खरं तेवढंच समर्थकांना हे बॅनर लावायला मजबूर केलं जातं किंवा तसे आदेश दिले जातात. त्या संदर्भाने लिहिलेलं आणि ज्याच्या त्याच्या आकलनानुसार याचा अर्थ लावावं असं हे शेवटचं आणि तिसरं कडवं. पुन्हा एकदा, इच्छुकांची बोलती बंद, इच्छुकाची बोलती बंद, समर्थकांची तोंडावर आपटी आहे. इच्छुकांची बोलती बंद, समर्थकांची तोंडावर आपटी आहे आणि राजकीय कुजबुज ऐकू येते, आजचा चाणक्यच कपटी आहे. राजकीय कुजबुज ऐकू येते, आजचा चाणक्यच कपटी आहे. आजचा चाणक्यच कपटी आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं चाणक्य नीती.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.